आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त पलूस येथे अभिवादन. युवासेना सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालय पलूस येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना पलूस येथे विविध मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभव पुदाले, क्रांती सहकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमन दिगंबर पाटील, पलूस बँकेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील, माजी नगराध्यक्ष परशुराम शिंदे, कुस्ती कमिटी अध्यक्ष भरत इनामदार, काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, भाजप शहर अध्यक्ष रामानंद पाटील, द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण, मेजर सुभाष शिंदे, शामराव गोंदिल आदींच्या हस्ते हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना पुष्प वाहून अभिवादन करण्यात आलं. तत्पूर्वी गिरीश गोंदिल, रामानंद पाटील यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवासेना, वाहतूक सेना, शिव आरोग्य सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. स्वागत युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल यांनी केले. आभार सुधीर जाधव यांनी मानले.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळा, खऱ्या अर्थानं सतरा नोव्हेंबर म्हटलं की अंगावरती आमच्या काटा येतो, कारण की एक व्यक्तिमत्व ह्या महाराष्ट्राला लाभलेलं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हिंदू रक्षक म्हणून जर कोणाला पाहत असू तर ते हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे होते, ज्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक आंदोलने संघ उभी करून मुंबई असेल, महाराष्ट्र असेल या ठिकाणी जागृत ठेवण्याचं काम केलं. आज अशा या व्यक्तिमत्वाचा, आमच्या शिवसेना प्रमुखांचा आज स्मृती दिन आणि या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला. त्यामध्ये आमचे बंधू गिरीश काका गोंदिल असतील, आमचे नगराध्यक्ष परशुराम अप्पा शिंदे असतील, आमचे मित्र व मार्गदर्शक रामानंद पाटील असतील, किशोर पाटील असतील, शामराव गोंदिल असतील, त्याचबरोबर अण्णा कांबळे असतील, माझ्या शिवसेनेचे महबूब मुलानी, सुनील कुंभार, परत संदीप शिंदे, संदीप शिंदे, सुधीर जाधव, अ, मेहबूब मुलानी, त्याचबरोबर अ, सज्जन साहेब असतील, अ, तुकारामजी कदम असतील, हे सर्वजण, आमचे मेजर अ, सुभाषजी शिंदे असतील, आमच्या आत्ताच्या या ठिकाणी भावी उपस्थित राहिलेले आहेत, नसीम भाभी, नवाब भाभी असतील, हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि स्मृती दिनाला बाळासाहेबांना विनम्र अभिवादन केलं, त्याबद्दल मी सर्वांचा सदस्य आभारी आहे आणि सर्वांसाठी इथं मसाले दूध ठेवलेलं आहे.